शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण जी आर पहा. सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी रुपये पूर्णांक सहा हजार दशसहस्रांश या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये पूर्णांक सहा हजार दशसहस्रांश इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प समनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक तीन अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये पूर्णांक एक हजार सातशे वीस दशसहस्रांश कोटी इतका निधी संदर्भ क्रमांक चार अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये पूर्णांक एक हजार सातशे ब्याण्णव दशसहस्रांश कोटी इतका निधी तसेच संदर्भ क्रमांक पाच अन्वये तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये पूर्णांक दोन हजार दशसहस्रांश कोटी इतका निधी अशा प्रकारे एकूण रुपये पूर्णांक पाच हजार पाचशे बारा दशसहस्रांश कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक व्ही प्र कृषी आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक सहा येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षा अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम रुपये दोन हजार एक्केचाळीस पूर्णांक पंचवीस शतांश कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम रुपये वीस पूर्णांक एक्केचाळीस शतांश कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम रुपये दोन हजार एकसष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै एक्केचाळीस दशसहस्रांश पूर्णांक पंचवीस शतांश कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये पूर्णांक वीस शतांश पूर्णांक एक्केचाळीस शतांश कोटी असा एकूण रुपये पूर्णांक दोन हजार एकसष्ट दशसहस्रांश पूर्णांक सहासष्ट शतांश कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत खर्च पुढील लेखाशीर्षाखाली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून करण्यात यावा. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.